नमस्कार मंडळी, माझं नाव शैलेश देशपांडे. Reshanmadhali Bhasha या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मंडळी, ज्ञातांपासून अज्ञातांपर्यंत या दुसऱ्या पर्वातली आज मी सादर करणार आहे बारावी कविता. कवितेचं नाव आहे अश्रू. मंडळी, धबधबा हा मला नेहमीच आकर्षित करत आलाय. त्यात एक आत्मसमर्पण करण्याची आणि स्वतःला झोकून देण्याची वृत्ती आहे. एक प्रकारचं फेसाळणारं तेज आणि त्या पाण्याच्या आवाजात एक प्रकारचा बेदरकारपणा दडलेला असतो. कुठलीही चाकोरी न मानणारी आणि बच्चनचा हम जहा खडे होते है लाईन वही से शुरू होती है हा डायलॉग ज्याला चपखल बसतो तो म्हणजे धबधबा. मग तो भारतातला दूधसागर धबधबा असो, जोग फॉल्स असो किंवा अमेरिकेतला नायगरा फॉल्स असो, देश बदलला तरी वृत्ती तीच. एकोणीसशे सोळा मध्ये प्रसिद्ध कॅनडियन चित्रकार टॉम थॉमसन यांनी the Woodland waterfall या काढलेल्या चित्राकडे बघून मला असंच काहीसं जाणवलं. किंबहुना माझ्या मनात असा देखील विचार आला की जेव्हा धबधब्यासारख्या वृत्तीला चाकोरीत बांधून आपण त्याच्याकडून नदीसारख्या अपेक्षा ठेवल्या तर काय चमत्कारिक वृत्तीचं दर्शन आपल्याला घडेल. अशाच काही विचारांनी प्रेरित मी ही कविता लिहिली आहे. तर सादर करतो Reshanmadhali Bhasha या दुसऱ्या पर्वातली बारावी कविता. कवितेचं नाव आहे अश्रू. खरं तर त्या सतत खळाळणाऱ्या पाण्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या. खरं तर त्या सतत खळाळणाऱ्या पाण्याकडून माझ्या खूप अपेक्षा होत्या, पण प्रवाहाबरोबर वाहणाऱ्याला सर्व नियम सोडून कधी उलट जाता येईल? पण प्रवाहाबरोबर वाहणाऱ्याला सर्व नियम सोडून कधी उलट जाता येईल? तिथे मी ऐकले ते नुसतेच फेसाळणारे आवाज. तिथे मी ऐकले ते नुसतेच फेसाळणारे आवाज. शब्द अस्खलित नसले तरी वेदना मात्र कड्यावरून कोसळणारी. शब्द अस्खलित नसले तरी वेदना मात्र कड्यावरून कोसळणारी. अन नेहमीप्रमाणे त्या वेदनेभोवती डोंबाऱ्याचा खेळ बघायला जमावं तसे जमलेले माणसांचे घोळके. अन नेहमीप्रमाणे त्या वेदनेभोवती डोंबाऱ्याचा खेळ बघायला जमावं तसे जमलेले माणसांचे घोळके. पण तो सुद्धा चाकोरीत अडकूनही स्वतः खडकांवर आदळून त्यांच्यावर तुषारांचा वर्षाव करणारा. पण तो सुद्धा चाकोरीत अडकूनही स्वतः खडकांवर आदळून त्यांच्यावर तुषारांचा वर्षाव करणारा. खरंच काही काहींना आपले अश्रू किती छान लपवता येतात. खरंच काही काहींना आपले अश्रू किती छान लपवता येतात. धन्यवाद.
मंडळी, ही कविता कशी वाटली ते अभिप्राय देऊन जरूर कळवा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना आणि आप्तस्वकीयांना देखील ही कविता फॉरवर्ड करा. आणि हो, जर तुम्ही या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा. आता भेटूया पुढल्या भागात, तोवर धन्यवाद.